सांगली ते माधवनगर रस्त्यावरील चिंतामण नगर रेल्वे उड्डाणपुलाचं काम गेल्या वर्षभरापासून रेंगाळलं. येत्या पंधरा ऑगस्टपर्यंत ते पूर्ण करण्याचा शब्द ठेकेदारांनी दिल्याचं समजतं. सध्याची कामाची स्थिती आणि वेग पाहता ते वेळेत पूर्ण होईल याची शाश्वती नाही. ते झाले नाही तर ठेकेदार आणि प्रशासन दोघांनाही सांगलीकरांच्या रोषाला सामोरं जावं लागणार. या पुलाचं काम सुरू असल्याने सांगलीकरांना जुन्या बुधगाव रस्त्यावरून वाहतूक करावी लागते. हा रस्ता देखील कसरतीचाच आहे. त्यात असंख्य अडथळे आहेत. आता जिल्हा प्रशासनाने रेल्वेच्या ठेकेदारांना सोयीचं व्हावं यासाठी सांगलीकरांची गैरसोय करून या रस्त्यावरील वाहतूक अन्य मार्गाने वळविण्याचा घाट घातला आहे. हा नवा पर्यायी रस्ता एस पद्धतीचा असल्याने तो पावसाळ्यात अत्यंत त्रासदायक ठरणार आहे. विविध पक्ष संघटनेच्या कार्यकर्त्यांनी त्याला विरोध करून देखील प्रशासन त्याला जुमानत नाही असं दिसतंय. जुना बुधवार रस्त्यावरून मोठ्या प्रमाणावरती विद्यार्थी वाहतूक तसेच नोकरीवर रोजंदारीवर जाणारा महिला वर्ग यांची संख्या हजारोंवर आहे. सांगली माधवनगरच्या पुढील गावे यांचा संपर्क खंडित झाला. त्याचा परिणाम व्यापार उद्योगधंद्यांवर झाला. पुलाचं काम चोवीस कोटीचं व नुकसान शेकडो कोटींची अशी आज व्यापार उद्योग उद्योगाची अवस्था आहे. सातत्याने सांगलीकरांच्या भावनांशी खेळ करण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून केला जातो. सांगलीकरांचा विरोध डावलून ते काम सुरू कराल तर आम्ही बंद पाडणार. या विषयाचे प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांना आम्ही तीन दिवसाची मुदत देत आहोत. प्रशासनाने या नवीन पुलाचं काम थांबवावं आणि चिंतामण नगर पुलाचं काम झाल्यानंतरच हे काम पुन्हा सुरू करावं अशी आमची विनंती आहे. तसे झाले नाही तर आम्ही जुन्या बुधगाव रस्त्यावरील रेल्वे रुळाच्या आडवे बसून रेल रोको आंदोलन करू. त्यात काही बरे वाईट झाल्यास सर्वस्वी जिल्हा प्रशासन आणि रेल्वे जबाबदार असेल. आमची ठेकेदाराला विनंती आहे, त्यांनी ठे ठेक्याच्या तांत्रिक कारणासाठी सांगलीकरांना वेठीस धरू नये. या पुलाच्या ठेकेबाबत काही तांत्रिक अडचणी असतील तर राज्य सरकार आणि केंद्र सरकारशी बोलून आम्ही त्यांची सोडवणूक करू. ती जबाबदारी आमची असेल. सांगलीकरांचा विरोध डावलून ते काम सुरू कराल या स्थितीत आम्हाला आता रेल रोकोसारखे आक्रमक आंदोलन करण्याशिवाय पर्याय उरलेला नाही. आम्हाला आक्रमक भूमिका घ्यायला लावू नये. प्रशासनाने तातडीने मार्ग काढावा ही विनंती. माननीय आमदार नितीन शिंदे, स्वातीताई शिंदे तसेच ज्यांनी ज्यांनी आंदोलन केलं त्या सर्वांना बरोबर घेऊन रस्त्यावर उतरू. पैलवान पृथ्वीराज पवार भैया. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.